नमस्कार, सुरुवातीला माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता नवरात्रोत्सव चालू आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरी उपवासाचे पदार्थ बनत आहेत. त्याच्यामुळे मी असाच एक नवीन पदार्थ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आज मी भेंडीची भाजी जी उपवासाला चालते आणि भगरीची भाकरी आणि त्याच्या जोडीला मिरची आणि लिंबू पण घेतलेला आहे. ही आंबट गोड अशी भेंडीची भाजी मी आज रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. खूप छान ही चवीला लागते आणि अगदी आपण रोजचं जसं जेवण करतो ना तसं पोट भरून खाल्ल्यासारखं वाटतं. तुम्ही जर ही भाजी आणि भाकरी जर केली ना तर तुम्हाला आपला उपवास असल्यासारखा पण वाटणार नाही. जसं रेग्युलर आपण जेवण करतो ना तसंच सेम असल्यासारखं वाटेल आणि ह्याने पोट पण फार भरेल. आणि ही जर रेसिपी जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघा. ह्याच्यामध्ये जर लिंबू आणि सोबतीला मिरची जर असेल ना फार चवीला छान लागते ही भेंडीची आमटी. ही भेंडीची आमटी कशी केलेली आहे यासाठी तुम्हाला हा फुल व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी ही भेंडीची भाजी आणि भगरीची भाकरी जी आहे ती कशी केलेली आहे. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा ही अगदी झटपट आणि कमी वेळात बनवू शकता. याच्यामुळे काय होतं, पोट भरल्यासारखं वाटतो आणि उपवासाचं काय होतं, खिचडी खाऊन पोटात दुखतं, त्याच्यामुळे तुम्ही भगरीची भाकरी जर खाल्ली ना तर काही जणांना खिचडी चालत नाही, त्यामुळे काही जण भगरीची भाकरी करतात. आता चला आपण भगरीची भाकरी आणि भेंडीची चमचमीत आंबट गोड भाजी पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला भेंड्या घ्यायच्या आहेत आणि ह्या भेंड्या आपल्याला स्वच्छ अशा मी धुवून घेतलेल्या आहेत. आणि नंतर पाणी नितळण्यासाठी मी ह्या पुरण यंत्राची जी आपण पुरण काढतो त्याची जी जाळी असते त्याच्यामध्ये ह्या भेंड्या ठेवलेल्या आहेत. आणि त्याच्यातलं पाणी गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या भेंड्या स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत आणि त्याचं देठ पूर्ण तोडायचं आहे आणि ज्या आतील ज्या बिया आहेत ना ते एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. ह्या भेंडीच्या बिया आपण आतमधल्या ज्या आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे आपल्याला काय होईल, ह्याची चव फार छान येते. ही भेंडी आहे ती गावरान भेंडी आहे आमच्या शेतातील. आता सगळ्या एक एक करून सगळ्या भेंडीच्या बिया आपल्याला वेगवेगळ्या करायच्या आहेत. याच्यासाठी निबार भेंड्या लागतात, त्या कवळ्या जर भेंड्या असतील तर त्याच्यामध्ये बी बनलेल्या नसतात, त्याच्यामुळे निबार भेंड्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यातील बिया आहेत त्या आपल्याला सोलून काढून घ्यायच्या आहेत. भेंडीची भाजी जर तुम्हाला जर खाऊन बोर झाला असेल ना तर हा रस्सा भाजी आहे ते तुम्ही बनवा, कारण जर सुक्या भाजीने पोट नाही भरलं तर तुम्ही पातळसुद्धा भेंडीची भाजी या पद्धतीने बनवू शकता. त्याच्यामुळे काय होतं, पोट भरल्यासारखं वाटतं, उपवास असल्यासारखा पण वाटणार नाही.
आता सगळ्या भेंडींच्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक ओला खोबऱ्याचा नारळ आहे ना तो तोडायचा आहे. मी आता एक ओला नारळ घेतलेला आहे आणि तो फोडलेला आहे आणि त्याच्या आतील जो पांढरा गर आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. काढल्यानंतर स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत या बे या नारळाचे. आता आपण या नारळाचे तुकडे करून घेणार आहोत. नारळामुळे काय होतं, भेंडीच्या रस्सा भाजीला फार छान चव येते. आता हे बघा, मी तुकडं करून झालेलं आहेत. आता आपल्याला काय मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मी लसूण इथं वापरणार नाही कारण उपवासाला आमच्याकडे लसूण चालत नाही. आता तुकडे केलेले जे ओल्या नारळाचे आहेत ते मिक्सरमधून आपल्याला काढायचे आहेत. थोडेसे ओबडधोबड राहिले तर पुन्हा आपल्याला हे साईडला काढायचे आहेत आणि पुन्हा एकदा मिक्सरचं भांडं आपण फिरवू शकतो. आता थोडंसं आपल्याला काय करायचं आहे, तेलामध्ये जो आपण तडका देणार आहे त्यासाठी थोडंसं खोबरं आहे ते आपल्याला साईडला काढायचं आहे. इथे तुम्ही तुपाचा पण तडका देऊ शकता. आणि जे मगाशी तुकडे राहिले होते खोबऱ्याचे ते मी ह्याच्यातच रिटर्न टाकणार आहेत. आणि त्याच्यानंतर मी शेंगदाणे खरपूस असे भाजून घेतले होते आणि त्या शेंगदाणे नंतर मिक्सरमधून गार झाल्यानंतर काढले होते आणि त्या शेंगदाण्याचा कूट आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. आणि जे आपण ओलं खोबरं होतं जे तुकडं केलं होतं ते तुकडं आणि जे शेंगदाणं भाजून घेतलं होतं त्या भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे, हे दोन्ही आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचं आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं ओबडधोबड राहिलं तर आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरचं भांडं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, आता खूप स्मूथ अशी पेस्ट तयार झाली आहे. त्यानंतर मी इथं गॅसवर काय केलेलं आहे, कढई गरम करायला ठेवली आहे. जर तुम्हाला जास्त चमचमीत भाजी हवी असेल तर तुम्ही तेल थोडंसं जास्त टाका. आता आपल्याला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. कढईमध्ये तेल गरम झालं की आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं मी खोबरं टाकलं होतं, तडकलंय का नाही तेल, म्हणजे तेल तापलंय का नाही ते पाहण्यासाठी. मग ते एकदम तडतड आवाज आला की मी बाकीचं जे खोबरं आहे जे मिक्सरमधून काढलं होतं आणि एका साईडला वाटीत ठेवलं होतं ते खोबऱ्याचं जे मिश्रण आहे ते आपल्याला तेलात टाकायचं आहे. आणि त्या लाल मिरची पावडर, मी उपवासाची लाल मिरची पावडर टाकली आहे. म्हणजे ही मिरच्या काय करते मी थोड्याशा मिक्सरमधून वाटण काढून ठेवते आणि त्याची पूड बनवते आणि ते उपवासाला वापरते. त्यानंतर आपण ज्या भेंड्या होत्या सोललेल्या त्याच्यातल्या बिया काढलेल्या होत्या त्या भेंड्या आपल्याला तेलात परतून घ्यायच्या आहेत. बाकी मी जिरी मोहरी असं काही टाकलं नाही, फक्त ओला खोबऱ्याचं जे मिश्रण होतं ते टाकलेलं आहे. आता खोबरं आणि शेंगदाण्याचा कूट जो आपण मिक्सरमधून बारीक केला होता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा हलवायचा आहे आपल्याला आणि त्याची पेस्ट अशी भाजीमध्ये टाकायची आहे आणि भाजी व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची आहे. आता भाजीमध्ये काय आपल्याला थोडीशी भाजी उकळू द्यायची आहे आणि थोडीशी जर भाजीचं जर म्हणजे मिक्सरच्या भांड्याला थोडंसं कूट वगैरे चिटकलं असेल त्यासाठी मी थोडंसं पाणी टाकून हा थोडासा रस्सा असा थोडासा पातळ करून घेणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला भाकरी पण चुरता येते. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मी मोठं मीठ अर्धा चमचा टाकणार आहे. आता ही व्यवस्थित अशी भाजी आपल्याला उकळू द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकलेली आहे. म्हणजे काय होतं या भाजीमध्ये या भाजीची जी चव आहे आंबट, गोड, तिखट अशा फ्लेवरमध्ये येते, त्याच्यामुळे ही भाजी पण खूप छान चवीला लागते. त्यासाठी गोडपणा येण्यासाठी थोडीशी साखर टाकली आहे. त्यानंतर तुम्ही भाजी उकळल्यानंतर बघू शकता की किती घटमूट भाजी झालेली आहे आणि चवीला पण ही भाजी फार छान लागते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवा. आता आपल्याला काय करायचं आहे, थोड्या वेळ ही भाजी अशी उकळू द्यायची आहे आणि भाजी एकदा उकळत आले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता आता व्यवस्थित अशी उकळलेली आहे, मस्त अशी तरी भाजीला आलेली आहे आणि भाजी पण एकदम घटमूट झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपली भाजी खाण्यासाठी एकदम रेडी परफेक्ट अशी झालेली आहे. आता भाजी तर झालेली आहे, पण आता ह्याच्या जोडीला आपल्याला भाकरी सुद्धा लागणार आहे. ती भाकरी आपल्याला उपवासासाठी लागते. तुम्ही भगर तर माहीत असेलच तुम्हाला. आमच्या इकडे भगरीचं उपवासाला काय होतं, नवरात्रोत्सवामध्ये पीठ रेडीमेडच भेटतं. आता भगरीचं पीठ आपण मिक्सरवर घरी तयार करू शकत नाही, यासाठी आम्ही बाहेरूनच हे भगरीचं पीठ जे आहे ते दळून आणलं होतं. चला तर आता आपण ही भाजी तर झाली, आता आपण भाकरीची तयारी करू. यासाठी मी गॅसवरती लोखंडी तवा आहे तो गरम करायला ठेवला आहे आणि एक परात आपल्याला घ्यायची आहे आणि परातीमध्ये आपल्याला आता भगरीचं पीठ घ्यायचं आहे. हे पीठ मी साधारणतः अर्धा किलो आणलं होतं, पण मी इथं एका वाटेपासून दोन भाकरी बनतात ना एवढं प्रमाण घेतलेलं आहे आणि हे पीठ मी चाळलं होतं आणि नंतरच मी वापरलेलं आहे. नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून काय करायचं आहे, ते घट्ट असा गोळा आपण कणकीला जसा बनवतो ना त्याच्यापेक्षा थोडासा घट्ट असा आपल्याला गोळा बनवायचा आहे.
हे पीठ थोडं जास्त चुरावं लागतं, नाहीतर काय होतं, हे पीठ पिठाचे जर आपण भगरीची भाकरी केली होती का नाही, ती भाकरी जी आहे ना ते चिरते. त्यासाठी आपल्याला खूप थोडं हळूहळू जास्त वेळ घेत घेत आपल्याला सावकाश चुरायचे आहे. आणि चुरून झाली व्यवस्थित असं स्मूथ असं झाले की आपल्याला हातावर घ्यायचे आहे आणि गोल अशी गोळा घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला परातीच्या खाली थोडंसं ही भाकरी चिटकू नये म्हणून आपल्याला पीठ टाकायचं आहे. आणि काय करायचं आहे, ही भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. हलक्याशा हाताने आता आपण ही भाकरी थापून घेणार आहोत. जास्त ही भाकरी जाड होता कामा नये, पातळ अशी भाकरी करायची आहे. नंतर जे आपण लोखंडाचा तवा गरम करायला ठेवला आहे ना, तो गरम झालेलाचा अंदाज घ्यायचा आहे. आणि अलगद अशी भाकरी करताना जी जी साईडवरती होती ती खालच्या साईडला करायची आणि खालची जी होती ती वरच्या साईडला, अशा पद्धतीने तव्यामध्ये भाकरी टाकलेली आहे. आणि वरून आपल्याला थोडीशी गरम झाली की त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस ह्या भाकरीवरचं पाणी आटेल ना, एकदम कोरडी पडेल ना, त्यावेळेस ही भाकरी आपल्याला पलटी करायची आहे. आणि जर वरचं जरी पाणी जर न आटता किंवा कोरडं न होता तुम्ही जर भाकरी जर पलटी केली ना तर ती वाताड होती, ती व्यवस्थित फुगत नाही. तशी चूक करायची नाही. भाकरीचे वरचे पाणी ज्यावेळेस चिरेल ना त्यावेळेसच आपल्याला ही भाकरीची साईड पलटी करायची आहे. आता आपल्याला खालची साईड ही पूर्ण जोपर्यंत भाजत नाही तोपर्यंत आता त्याच्यामध्ये उलताना घालायचं नाही, व्यवस्थित अशी ही आपल्याला भाजू द्यायची आहे. बघा ह्या साईडनं राहिली आहे भाजलेली, कळण्यासाठी ती चटकलेली दिसते, जिथं चटकलेली नाही तिथं आपल्याला ती पुन्हा एकदा टाकायची आहे आणि व्यवस्थित चटके बसेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. खूप छान अशी खालच्या साईडनं ही भाकरी भाजलेली आहे. त्यानंतर आज्यात अशी आपल्याला जी वरची साईड होती ती खाली करायची आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे आणि ती पूर्ण फुगेपर्यंत आपल्याला त्या साईडवरही ठेवायची आहे. थोडंसं उलताण्यानं काय होतं, जिकडून हवा गेली तिकडून प्रेस करायचं आहे, त्याच्यामुळे ही जास्त फुगते.
बघा किती टम्माची भाकरी फुगलेली आहे का नाही. जर भेंडीच्या भाजीसोबत ही भाकरी असेल तर चव ही फार येते आणि त्याच्यामुळे आपण सकाळी जर जेवलं तर संध्याकाळपर्यंत आपल्याला भूक लागणार नाही आणि पोट भरल्यासारखं वाटेल. ह्याच्यात जोडीला मी काय करणार आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यावर आता थोडंसं शेकून घेते आणि वरून थोडंसं त्याच्यावर मीठ पण टाकणार आहे मी. भगरीची भाकरी, भेंडीची भाजी आणि चवीला लिंबू आणि मिरची असलं ना खूप छान अशी जव चव जेवणाला येते. आता इथं मिरची पण आपली व्यवस्थित भाजलेली आहे. चला तर आपण आता ही व्यवस्थित सर्व करून घेऊया एका ताटामध्ये. सुरुवातीला मी इथं लिंबू घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला मस्त अशी भगरीची भाकरी आणि तळलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, भेंडीची मस्त झणझणीत चमचमीत अशी आंबट गोड तिखट अशी सगळी फ्लेवर असणारी ही भाजी आहे ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. खूप छान अशी आपली भेंडीची झणझणीत चमचमीत आंबट गोड तिखट अशी भाजी, त्याच्या जोडीला लिंबू मिरची आणि भाकरीचं जेवण असं एकदम सम परिपूर्ण असं जेवण आपलं झालेलं आहे बनवून. आता मी ह्या भाजीमध्ये थोडासा लिंबाचा रस टाकणार आहे, त्याच्यामुळे ही भाजी चवीला आंबट गोड तिखट लागणार आहे. ही बघा आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. चवीला फार अत्यंत ला छान लागते. आणि सध्या आमच्या इकडं नवरात्र उत्सव चालू आहे ना, या उत्सवाला सकाळी किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये ही ही भाजी आणि भाकरी घेतली जाते. परंतु भाजी करण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे. खूप नवीन आणि वेगळ्या पद्धतीने ही भाजी मी आज तुमच्याशी शेअर केलेली आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.